आहे. कारण आपला एकमेव असा जिल्हा आहे मराठवाड्यातला जिथं कापसाचं क्षेत्र खूप मोठं होतं.
हो.
इतर जिल्ह्यांमध्ये, इतर सात जिल्ह्यांमध्ये आता कापूस नंबर दोन वर गेलाय, सोयाबीन नंबर एक वर आलेला आहे. आपला एकमेव असा जिल्हा आहे की एकूण लागवडीलायक क्षेत्राच्या साठ टक्के क्षेत्र हे एकट्या कापूस पिकाखाली होतं आणि वीस टक्के क्षेत्र हे मक्याखाली होतं आणि उर्वरित सगळी पिकं खरीपाची राहिलेल्या वीस टक्क्यामध्ये येत होती.
बरोबर.
पण यावर्षी थोडं चित्र बदललेलं दिसतंय. कापसाचं क्षेत्र जवळपास तीस बत्तीस टक्क्यांनी कमी झालंय आणि ते क्षेत्र हे पूर्णपणे मका, सोयाबीन आणि तूर या पिकामध्ये कन्वर्ट झालेलं आहे. कदाचित याला मागच्या चार पाच वर्षामध्ये कापसाची आलेली उत्पादकता आणि त्याला मिळालेला बाजारभाव या बाबी कारणीभूत असू शकतील. ते शे-, शेतकऱ्यांना उत्पादन खर्च आणि प्रत्यक्ष उत्पादन कापसाचं परवडेल असं झाल्यामुळं शेतकरी आता पर्यायी पिकांकडे वळलेले दिसतात. त्याचाच आधार मक्याचं क्षेत्र वाढण्याचं तेच कारण आहे की मक्याला मागच्या तीन चार वर्षापासून स्टेबल भाव आहेत.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय ताटे. आज आपण आलेलो आहेत कृषी अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगरमध्ये. आपल्यासोबत कृषी अधीक्षक असलेले अधिकारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, पीक विमा असेल, शेतकऱ्यांचं पीक पद्धती असेल, अनेक शेतकऱ्यांसाठी काय मार्गदर्शन आहेत आणि शासनाने शेतकऱ्यांसाठी काय काय योजना केलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांची कशी प्रगती होईल आणि सरांचा अभ्यास, शेतकऱ्यांविषयी जी तळमळ आपण जाणून घेणार आहोत आणि शेतकऱ्यांनी कशा पद्धतीचं धोरण आपलं अवलंबलं पाहिजे आणि काय काय योजना आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार सर. एक सेकंद.
नमस्कार, मी Prakash Deshmukh, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी छत्रपती संभाजीनगर. आत्ताच ताटे साहेबांनी जे प्रश्न उपस्थित केले त्या अनुषंगानं थोडक्यात उहापोह करतो. छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा तसा फार प्राचीन जिल्हा आहे, मोठा जिल्हा आहे. नऊ तालुके आणि जवळपास तेराशे पासष्ट गावं या जिल्ह्यामध्ये आहेत. अं, त्यापैकी आमच्या विभागाशी संबंधित जे काही प्रश्न उपस्थित केलेत त्याच्या बाबतीत मी पहिल्यांदा प्राधान्याने बोलतो. पहिल्यांदा त्यांनी विचारलं की शेतकऱ्यांसाठी काय नवीन योजना विभागामार्फत आहेत. त्याच्या बाबतीत मी एकच सांगू इच्छितो की प्रचलित ज्या योजना आहेत शासनाच्या त्या सगळ्याच चालू आहेत. म्हणजे सूक्ष्म सिंचनासाठीचं अनुदान आहे, यांत्रिकीकरणासाठीचं अनुदान आहे, फलोत्पादन विषयक लागवडी असतील त्याच्यासाठीचं अनुदान आहे, फलोत्पादन पिकांना काही सिंचनाची सुविधा उपलब्ध करायची असेल, कांद्यासारख्या पिकामध्ये साठवणुकीची सुविधा तयार करायची असेल त्याच्यासाठी सुविधा आहे. तो त्याच्यानंतर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग म्हणून एक केंद्राचा फ्लॅगशिपचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये आता शेतकऱ्यांना प्रोसेसिंगसुद्धा शेतमालाची किंवा अन्न प्रक्रियासुद्धा उद्योग त्याच्यामधून उभा करू शकतो. शेवटचा प्रकल्प आमचा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे. त्याचा टप्पा आत्ताच पहिला टप्पा मागच्या वर्षी संपला, दुसरा टप्पा मा मागच्या आठवड्यातच त्याचा शासन निर्णय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यातले दोनशे शहाण्णव गावं निवडले गेलेले आहेत नऊ तालुक्यामधून आणि त्या प्रकल्पामध्ये सगळेच म्हणजे शेतीला लागणारे सगळे घटक तंत्रज्ञानाचे त्या योजनेमध्ये अंतर्भूत आहेत. त्याच्यामध्ये वैयक्तिक लाभ आहेत, सामूहिक लाभ आहेत आणि प्रक्रिया करण्यासाठी जर तुम्हाला काही करायचं असेल एकत्रित येऊन गटांच्या किंवा शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून, तर तसे लाभ सुद्धा या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, ज्याला सामान्य जनतेमध्ये पोकरा या नावानं ती योजना प्रसिद्ध आहे, त्या योजनेमध्ये सगळेच घटक आहेत. थोडक्यात मी एवढं सांगू इच्छितो तुम्हाला की शेतकऱ्यांनी त्याच्या शेतात काय करायचं हे ठरवावं आधी. त्या प्रत्येक ठरवलेल्या बाबीसाठी सध्या कृषी विभागाच्या विविध योजनांचं बॅकअप शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे.
सर, आता हवामान बदल झालेला आहे. मे महिन्यात चांगला पाऊस पडला, परंतु जूनमध्ये पावसाची कमतरता आली, त्यामुळे कपाशी उत्पादनावर त्याचा परिणाम झाला. कपाशी उत्पादन कमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्याच्यानंतर सोयाबीन उत्पादनाचाही तीच परिस्थिती आहे. याकडे तुम्ही कसं बघता सर?
नक्कीच तुम्हाला सगळ्यांनाच म्हणजे माझ्यासहित आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की हवामानातले बदल मागच्या दहा बारा वर्षामध्ये अत्यंत प्रचंड आहेत.
बरोबर.
म्हणजे पाऊस कधी वेळेवर सुरू होतो, वेळेवर सुरू झाला तर मध्येच मोठमोठे खंड पडतात, पाऊस वेळेवर सुरू होत नाही, एकाच दिवसामध्ये खूप जास्त तीव्रतेनं जास्त घनतेचा पाऊस पडतो आणि पुन्हा लगेच उघडून जातो, म्हणजे मान्सून माघारी फिरतो. असे अनेक प्रकार आहेत. आता चालूच वर्षाचं उदाहरण घेतलं तर आपण यावर्षी तब्बल बारा दिवस आधी महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन झालं होतं आणि त्या आगमनामुळं आपल्याकडं सगळेच म्हणजे मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर सहित सगळ्या जिल्ह्यांमध्ये मेच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये इतके चांगले पाऊस झाले की अगदी पेरणी योग्य पाऊस झाले आणि शेतकऱ्यांनी लगेच लगबग सुरू केली होती पेरणीची.
हो.
पण आमच्या मार्फत, विभागामार्फत आम्ही तातडीने निरोप दिला की बाबा हा पाऊस रेग्युलर मान्सूनचा नाहीये आणि तुम्ही पेरणीची घाई करू नका. आपण पारंपरिक पद्धतीमध्ये आपल्याकडे सात जूनला मृग नक्षत्र सुरू होतं, पावसाचं पहिलं नक्षत्र, त्या नक्षत्रामध्ये चांगला पाऊस झाला. आता आमच्या शास्त्रीय भाषेमध्ये चांगला पाऊस म्हणजे साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी मिलीमीटर पाऊस आणि जमिनीमध्ये चार इंच पाण्याची म्हणजे उपलब्धता, खोलीपर्यंत ओल गेलेली असणे ही कुठल्याही हंगामाच्या पेरणीसाठी उत्कृष्ट अशी समजली जाणारी बाब असते. ते पाहूनच आपण पेरणीसाठी सुरू करावं आणि शेतकऱ्यांनी सुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिला. आपल्याकडे पहिल्या मेच्या पावसामध्ये कोणीही पेरण्या केल्या नाहीत. साधारण आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या काही पेरण्या झाल्या सात, आठ, नऊ, दहा जून या कालावधीतच झालेल्या आहेत. आणि यावर्षीचा खरीप हंगाम आपल्या जिल्ह्यासाठी एक वेगळा हंगाम आहे, कारण आपला एकमेव असा जिल्हा आहे मराठवाड्यातला जिथं कापसाचं क्षेत्र खूप मोठं होतं.
हो.
इतर जिल्ह्यांमध्ये, इतर सात जिल्ह्यांमध्ये आता कापूस नंबर दोन वर गेलाय, सोयाबीन नंबर एक वर आलेला आहे. आपला एकमेव असा जिल्हा आहे की एकूण लागवडीलायक क्षेत्राच्या साठ टक्के क्षेत्र हे एकट्या कापूस पिकाखाली होतं आणि वीस टक्के क्षेत्र हे मक्याखाली होतं आणि उर्वरित सगळी पिकं खरीपाची राहिलेल्या वीस टक्क्यामध्ये येत होती.
बरोबर.
पण यावर्षी थोडं चित्र बदललेलं दिसतंय. कापसाचं क्षेत्र जवळपास तीस बत्तीस टक्क्यांनी कमी झालंय आणि ते क्षेत्र हे पूर्णपणे मका, सोयाबीन आणि तूर या पिकामध्ये कन्वर्ट झालेलं आहे. कदाचित याला मागच्या चार पाच वर्षामध्ये कापसाची आलेली उत्पादकता आणि त्याला मिळालेला बाजारभाव या बाबी कारणीभूत असू शकतील. ते शेतकऱ्यांना उत्पादन खर्च आणि प्रत्यक्ष उत्पादन कापसाचं परवडेल असं झाल्यामुळं शेतकरी आता पर्यायी पिकांकडे वळलेले दिसतात. त्याचाच आधार मक्याचं क्षेत्र वाढण्याचं तेच कारण आहे की मक्याला मागच्या तीन चार वर्षापासून स्टेबल भाव आहेत. कारण आपण यापूर्वी मका म्हणजे फक्त जनावरांचं खाद्य तयार करणे किंवा पोल्ट्रीचं खाद्य तयार करणे एवढाच एक उपयोग त्या मक्याचा व्हायचा. आता इथेनॉल निर्मिती असेल, स्टार्च निर्मिती असेल, याच्यासाठी सुद्धा मका वापरलेला वापरला चाललाय आणि त्याचे बाजारभाव स्थिर व्हायला लागले मागच्या तीन वर्षापासून. कमी कालावधीचं पीक आहे, कापसाच्या तुलनेत उत्पादन खर्च कमी असलेलं पीक आहे. आणि तिसरी बाब म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये मक्याची उत्पादकता सुद्धा खूप चांगली आहे. सरासरी जरी पाहिली तर चाळीस क्विंटल हेक्टरी एवढं आपलं मक्याचं उत्पादन आहे. काही शेतकरी तर असे आहेत की अगदी शंभर शंभर क्विंटल हेक्टरी काढणारे शेतकरी सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं मक्याला पहिला प्रेफरन्स आहे आणि दुसरं तुरीला प्रेफरन्स आहे. आणि सोयाबीनचं कधीच न वाढलेलं क्षेत्र यावर्षी ते सुद्धा जवळपास एकशे दहा टक्क्यापर्यंत सरासरीच्या गेलेलं आहे. आणि असे जर पिकांचे ऑप्शन्स वापरले शेतकऱ्यांनी तर नक्कीच एकाच पिकावर अवलंबून न राहता त्यांना बहुपर्याय उपलब्ध होतील असं मला तरी वाटतं.
सर्वात जास्त पीक पद्धतीबद्दल तुम्ही आता सांगितलं की कशा पद्धतीचं पीक पद्धत आहे. आता सध्या पारंपरिक ज्या पीक पद्धती आहे, जसं आता मागच्या माजी आयुक्त होते, विभागीय आयुक्त, त्यांनी असं सांगितलं होतं की ऊस उत्पादनामुळे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा लॉस होतोय किंवा संभाजीनगरच्या शेतकऱ्यांचा लॉस होतोय, तर याकडे तुम्ही कसं बघता? आणि नवीन पीक पद्धती जे आता रिलिव्हंट पीक आहे, समजा आता जसं तुम्ही आता बोललात की मागच्या मे मध्ये पाऊस झाला, त्यानंतर तुम्ही संदेश दिला होता की हे करू नका, पेरण्या करू नका, परंतु आताच्या ज्या स्थितीमध्ये कोणत्या पेरण्या केल्या पाहिजे किंवा काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने ऊस उत्पादनाला पर्याय तुम्ही सांगाल?
पहिल्यांदा मी ऊसाबद्दल बोलतो. तुम्ही आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे ते पीक परवडेनासं झालेलं आहे. याच्यापेक्षा त्याच्यावर होणारा जो पाण्याचा वापर आहे, आपण एकतर आवर्षण प्रवण क्षेत्रातले आपला जिल्हा आहे, पाण्याची उपलब्धता खूप गरजेपुरतीच आहे आणि अशा वेळेस ऊसासारखं पीक जे बारमाही पीक आहे आणि पाण्याचा खूप वापर त्या पिकामध्ये होतो.
बरोबर. बरोबर.
अगदीच हे जरी पाहिलं आपण तरी काप ऊस उत्पादनामध्ये जर तुम्ही सूक्ष्म सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर केला तर कमी पाण्यामध्ये सुद्धा चांगलं ऊस उत्पादन होऊ शकतं. आपल्याला असं एकदम नाकारून चालणार नाही, कारण संपूर्ण देशामध्ये सहकाराची चळ चळवळ रुजली महाराष्ट्रामध्ये आणि ती रुजवण्यामध्ये सगळ्यात मोठा हातभार लावलेला होता तो आपल्या सहकारी साखर कारखान्यांनी. आणि जिथे कारखाने चांगले चाललेत, तुम्ही कुठेही पहा, आपल्या मराठवाड्यातले जेवढे चांगले चालणारे कारखाने आहेत तिथल्या शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती केवळ आणि केवळ ऊस पिकामुळे भक्कम झालेली आहे. नक्कीच बारमाही पीक आहे, त्याचा उत्पादन खर्च किंवा पाण्याचा वापर बेसुमार आहे, तो सुद्धा आपल्याला टाळता येणं सहज शक्य आहे. आणि चांगली उत्पादकता, मला सांगायला दुःख होतं की आपल्या जिल्ह्याची सरासरी उत्पादकता ऊसाची तीस टन आहे. आणि हेच जर आपण अडसाली ऊसांमध्ये पाहिलं, कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यामध्ये एक सव्वाशे क्विंटल आपलं सव्वाशे टनापर्यंत उत्पादकता काढणारे अनेक शेतकरी आहेत. त्याच्यामुळं अशा नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून आपण एरिया कमी करून उत्पादन वाढवलं तर ते आपल्या शेतकऱ्यांसाठी चांगलं राहील. आणि ही जी काही चळवळ रुजलेली आहे आपल्याकडे ती सुद्धा सातत्याने चालू राहण्यासाठी ह्या गोष्टी नक्कीच हातभार लावतील.
आता जस्ट उत्पादनाचा विषय निघाला तर बियाणाचाही विषय निघाला आहे की अनेक कंपन्यांचे जे पीक आहेत किंवा बियाणं आहे ते बोगस निघालं आहे, परंतु कंपनी जे आहे ते घ्यायला टाळाटाळ करते की आमचा दोष नाहीये, जमिनीचा दोष आहे. तर बोगस बियाण्याची चर्चा प्रत्येक वेळी होती, दरवर्षी होती. याकडे तुम्ही कसं बघतात आणि या कंपन्यांना काही तुम्ही आदेश करणार आहात का किंवा काही त्याच्याबद्दल काही उपाययोजना आहेत का?
नक्कीच याच्यामध्ये जे चालू वर्षाचे आपण वर्तमानपत्रातल्या बातम्या असतील किंवा टी व्हीवरच्या बातम्या असतील त्याच्यामध्ये पाहिलेले की सोयाबीन बियाण्याच्या उगवणीबाबत फार मोठ्या तक्रारी धाराशिव जिल्ह्यामधून आल्यात, बीड जिल्ह्यामधून आल्यात. सुदैवानं आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं क्षेत्र फार मोठं नाहीये, पण तरी सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास सहा तक्रारी कन्नड तालुका, खुलताबाद तालुका, वैजापूर तालुक्यातून आलेल्या होत्या.
बरोबर,
त्याच्यासाठी माझं शेतकऱ्यांना एकच आव्हान राहील की उगवण न झाल्यानंतर डायरेक्टली दुकानदार किंवा कंपनीशी निगोशिएट करण्यापेक्षा, वाटाघाटी करण्यापेक्षा तुम्ही सरळ पहिल्यांदा एक अर्ज द्या. त्याच्यासाठी स्वतंत्र यंत्रणा आहे आमच्याकडे, उपविभाग स्तरावर एक समिती आहे. ती समिती ताबडतोब त्या शेतकऱ्याच्या शेतावर भेट देऊन उगवण क्षमता कमी आहे तर ती कशामुळे आहे, कारण त्या समितीमध्ये कृषी विद्यापीठाचा सुद्धा एक प्रतिनिधी असतो, संबंधित कंपनीचा एक प्रतिनिधी असतो, आमचे सगळे ऑफिसर त्याच्यामध्ये असतात आणि त्याचे निष्कर्ष, स्वयंस्पष्ट निष्कर्ष त्या अहवालामध्ये दिले जातात. त्याच्या आधारावर शेतकऱ्याला ग्राहक मंचामध्ये जाऊन नुकसान भरपाईची मागणी करता येते. पण दुःखानं किंवा खेदानं मी हे नमूद करतो की शेतकरी बराच वेळ म्हणजे त्यांच्या जी काही लालूच दाखवलेली असते कंपनीनं, पाहूत आम्ही काहीतरी करू, तुम्हाला बियाणं देऊ, नुकसान भरपाई देऊ, या नावाखाली कालापव्यय होतो आणि नेमकं त्या पिकाचा कालावधी संपल्यानंतर ते आमच्याकडे येतात निराश होत, तोपर्यंत पाहणीसाठी काहीच राहत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो की तुमची उगवणीबाबतच नाही, त्या बियाण्याच्या बाबतीत कुठलीही तक्रार असेल तर तुमच्या संबंधित तालुका कृषी अधिकाऱ्याला इमिडिएट एक लेखी अर्ज द्या. सोबत तुम्ही बियाणे खरेदी केलेली जी पावती आहे ती लावा. जर पिशवी ठेवलेली असेल ती सुद्धा जतन करून ठेवा आणि ती आमचं पथक ज्यावेळेस पाहणीला येतं त्यांना ह्या सगळ्या गोष्टी प्रोड्यूस करा. नक्कीच याच्या माध्यमातून आपल्याला ग्राहक मंचाच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई आपण कंपन्याकडून सहजपणे प्राप्त करून घेऊ शकतो.
निश्चितच खूप मोठा प्रश्न होता, कारण की हरवेळेस प्रत्येक वर्षी तक्रारी येत असतात. अनेक लोक तक्रार करत नाहीत, काही लोक म्हणजे त्यांचं आयुष्याची कमाई लावतात बियाणामध्ये आणि नुकसान होतं. आता जसं विषय निघाला आपला ऊसाचा, तर साखर कारखान्याविषयी उल्लेख होता. तर आपल्या इथं साखर कारखाने नाही आहेत, म्हणजे अनेक ठिकाणी भाव मिळत नाही. तर साखर कारखाने किती चालू आहेत आणि कशा पद्धतीने त्यांचं कार्य चालू आहे याबद्दल काय सांगाल?
संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक साधारण सहा कारखाने आहेत आपल्याकडे चालू स्थितीत असलेले. आता बाजारभाव हा त्या त्या कारखान्याचं डिस्क्रिप्शन असतं.
बरोबर
शासनानं एफ आर पी ठरवून दिलेली आहे त्याची सुद्धा, जी आपण याला हमी भाव म्हणतो ती केंद्र शासनाने ठरवून दिलेले असतात.
बरोबर.
त्याच्या आधारावरच प्रत्येक कारखान्याला त्या हमी भावा इतपत भाव देणं हे बंधन आहे. तरी सुद्धा तुम्ही म्हणता तसं काही कारखाने वेगवेगळ्या कारणामुळं तो भाव देत नाहीत किंवा एक रकमी ते पैसे देत नाहीत, दोन तीन टप्प्यामध्ये पैसे देतात आणि नेमकं इथंच नुकसान शेतकऱ्यांचं होतं. जे काय हमी भाव आहे त्याप्रमाणे कारखान्याने एक रकमी जर पैसे शेतकऱ्यांना दिले तर त्याचा नक्कीच फायदा शेतकऱ्यांना होईल.
सर, आता नेहमीच चर्चा होत असते पीक कर्जाची, पीक विम्याची, पीक विमा भरण्याची. मागच्या वर्षी एक रुपयाचा पीक विम्याची खूप चर्चा झाली आणि आता ती बंद झालेली आहे. आता ट्रेंडिंगमध्ये अनेक बातम्यांमध्ये वृत्तपत्रात असेल पीक विम्याचा उल्लेख होत होत असतो. अनेक पद्धतीने म्हणजे पीक विमा भरल्यानंतरही अनेक तक्रारी येतात की पीक विमा त्यांना भेटत नाही, म्हणजे त्याच्याबद्दल निगेटिव्ह चर्चाही आपल्याला ऐकायला मिळते. याकडे कसं बघता सर पीक विम्याबद्दल?
प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही जी काही केंद्राची योजना आहे, राज्य ॲज it is तीच योजना राबवतं. आपल्या राज्याने दोन हजार वीस एकवीसला काही ॲड ऑन कव्हर्स त्याच्यामध्ये ॲड केलेले होते. म्हणजे पीक उत्पादन कालावधीमध्ये कुठल्याही कारणामुळं, मग पाऊस कमी पडलाय, अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, कीड रोगामुळे नुकसान झालंय किंवा पीक कापणीनंतर सुद्धा काही ठिकाणी कापून ठेवलेल्या मालाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, याच्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के नुकसान भरपाईचं प्रावधान आपल्या राज्याच्या जी आर मध्ये होतं.
बरोबर.
चालू वर्षी दोन बाबी प्रामुख्यानं पीक विमा योजनेमध्ये राज्य शासनानं बदल केलेले आहेत. तो पहिला भाग, आता एक रुपयामध्ये पीक विमा मिळणार नाही. जे काही प्रीमियम आहे वेगवेगळ्या पिकांचं ते प्रीमियम शेतकऱ्यांना भरावं लागेल. दोन टक्के प्रमाणे प्रीमियम शेतकऱ्यांना भरावं लागतं. उर्वरित अठ्ठ्याण्णव टक्के भाग हा केंद्र आणि राज्य शासन भरतं, त्याप्रमाणे करावं लागेल. आणि हे सगळे ॲड ऑन कव्हर्स मी सांगितले तुम्हाला, ते बाजूला केलेले आहेत. यावर्षी फक्त आणि फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित अंतिम पीक उत्पादन जे येणार आहे त्याच्यावरच नुकसान भरपाई देणार आहे.
सर, अनेकदा शासनाने खूप चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या आहेत. तुम्ही आता स्टार्टिंगलाच सुरुवातीलाच योजनांचा उल्लेख केला, परंतु अनेक योजना लोकांपर्यंत पोहोचत नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आत्महत्येचं प्रमाण खूप वाढल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तर हे याकडे कसं बघतात की आत्महत्या कमी झाल्या आहेत का शेतकऱ्यांपर्यंत, का आत्महत्येची कारणं काय आहेत? म्हणजे जसं आता हवामानाचा आपण उल्लेख केला, हवामान पद्धती असेल किंवा बोगस बियाण्याचा उल्लेख झाला, तर काय नेमकं असे कारण आहेत की ज्यामुळे शेतकरी निराश होतोय, आत्महत्यापर्यंत पोहोचतोय?
शेतकरी आत्महत्या हा खरा म्हणजे आमच्या दृष्टीनं, प्रशासनाच्या दृष्टीनं असेल किंवा समाजाच्या दृष्टीने असेल, अत्यंत दुःखद आणि मनाला कुठेतरी वेदना देणारी बाब आहे.
याच्यामध्ये शेतकऱ्यांचं जे उत्पादन खर्च आणि उत्पादन प्रत्यक्ष येणारं त्याची तोंड मिळवणी होत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळंच कदाचित अशा निराशेमधून शेतकरी इतकं टोकाचं पाऊल उचलतो की आत्महत्येपर्यंत जातात शेतकरी. माझं एकच विनंती राहील सगळ्या शेतकरी बंधूंना की थोडंसं तुमच्या पीक पद्धतीमध्ये बदल करा. उत्पादन म्हणजे तंत्रज्ञान जे आहे ते तुम्हाला सध्या उपलब्ध आहे. नुसतं डिपार्टमेंटच नाही तर सध्या सामाजिक माध्यमं जे आहेत, यूट्यूब सारखं माध्यम आहे, व्हॉट्सअप सारखं माध्यम आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा अनेक माहित्या कृषीविषयक शेतकऱ्यांना मिळत आहेत. फक्त ते वापरण्याआधी ते तंत्रज्ञान जे सांगितलं गेलेलं आहे ते बरोबर आहे का याची खातरजमा कुठेतरी विभागाशी, कृषी विभागाशी असेल, शास्त्रज्ञांशी असेल, विद्यापीठांशी असेल, ते करून त्याचा अंतर्भाव करा. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे म्हणजे आपला उत्पादन खर्च वाढवणे असा नाही. अनेक आधुनिक तंत्रज्ञान हे फक्त उत्पादन खर्च कसा कमी करायचा हे शिकवतात. आणि मला सांगायला आवडेल की जसं आपण म्हणतो energy saved is energy conserved, म्हणजे ऊर्जेची बचत हीच ऊर्जेची निर्मिती आहे. तसं पहिल्यांदा आपण आधी आपला उत्पादन खर्च वेगवेगळ्या माध्यमातून कसा कमी करता येईल ते पाहावं लागेल. आता उदाहरण द्यायचं झालं तर चालू वर्षामध्ये युरियाची खूप प्रचंड प्रमाणावर मागणी शेतकऱ्यांकडून येते, कारण युरिया हे एकमेव खत आहे, युरिया आणि डीएपी, ज्याच्यावर शासन सबसिडी देतं आणि ते अजूनही खूप स्वस्त आहे.
हो. बरोबर.
दोनशे सहासष्ट रुपये पन्नास पैसे एवढीच बॅगेची किंमत आहे. त्याच्यामुळं फक्त आणि फक्त युरियाचाच वापर शेतकरी करतात आणि त्याच्यामुळं काय होतं की एकच नत्र नत्र एकच अन्नद्रव्य आपण युरियाच्या माध्यमातून देतो. त्याच्यामुळे जे हे आहे त्याचं पिकांचं एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते होत नाही आणि उत्पादकता कमी येते. आणि कदाचित त्याचाच परिपाक आहे की शेतकऱ्यांची ती आर्थिक गणित कुठेतरी बिघडल्यामुळं शेतकरी आत्महत्या इतकं टोकाचं पाऊल उचलतो.
हम्म
याच्या मागे अनेक सामाजिक कारणं सुद्धा आहेत. म्हणजे नुसतं शेतीतलं उत्पादन कमी झालं आणि त्याने इतकं टोकाचं पाऊल उचललं असंही होत नाही. बऱ्याचशा वेळेस वेगवेगळी कारणं आहेत.
बरोबर.
सगळ्या आर्थिक विवंचनेमध्ये मुलाचे शिक्षण असतील, मुलींचे लग्न असतील, या गोष्टी सुद्धा शेतकऱ्यांना काळजी टाकणाऱ्या आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावरही अगदी चांगल्या पद्धतीने विचार सगळ्या फार्मिंग कम्युनिटीने केला तर नक्कीच शेतकऱ्याला आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलण्याची गरज नाही पडणार.
सर, आता नेहमी जोडधंदा किंवा पर्यायी, आता जसं आत्महत्या तुम्ही सांगितलं की शेती अवल परवडत नाहीये, पण त्याचसोबत जोडधंदा केला पाहिजे असंही मोठ्या प्रमाणात मागणी आल्या आपल्याला बघायला मिळते की समजा दूध उत्पादन असेल, कुक्कुटपालन असेल, परंतु अनेकदा शेतकऱ्यांची अशी मागणी येते की दूध उत्पादन आम्ही करतोय परंतु दुधाला हमी भाव भेटत नाही, दुधाला भाव भेटत नाहीये, तीस रुपये पंचवीस रुपये पेट्रोलला पुरवत नाही, आरोप केले जातात. याकडे कसं बघता सर?
आपल्या जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर दुग्धोत्पादनामध्ये आपलं चाळीस टक्क्याचं डेफिसिट आहे.
हम्म
म्हणजे आपल्या जिल्ह्याला जेवढं रोज दूध लागतं त्यातलं चाळीस टक्के दूध हे इतर जिल्ह्यातून येतं.
ते कमी आहे बाहेर, बरोबर
म्हणजे चाळीस टक्क्याचा स्कोप आपल्या जिल्ह्यामध्ये ऑलरेडी आहे. आता हमी भावाबद्दल बोलाल, हा शासनाचा धोरणात्मक भाग आहे, त्याच्याबद्दल मी काही फार मी भाष्य करू शकणार नाही. पण स्थानिक गरज जर पाहिली तुम्ही तर अनेक आता सोलापूरपासून, नगरपासून, पुण्यापासून जर इथं दूध आणून परवडणार परवडत असेल त्या डेअरीजना, तर आपल्या इथेही चांगले उद्योग निर्माण झाले आणि छोटे छोटे उद्योग, not necessary अगदी मोठी डेअरी असावी.
येत
एक शेतकरी उत्पादक कंपन्यांनी एकत्रित येऊन जे काही चार पाचशे शेतकरी आहेत त्यांचंच जर त्यांनी प्रोसेसिंग युनिट टाकलं आणि मिल्क पाऊच बनवण्याचं एक मशीन आणलं तर त्याच्या माध्यमातून सुद्धा दुधाची उपलब्धता आपल्या जिल्ह्यामध्ये होऊ शकते आणि चांगलं अर्थार्जन आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला होऊ शकतं. दुसऱ्या बाजूला पाहिलं आपण तर सहकार चळवळीचा मी आधी उल्लेख केला. सहकार चळवळीमध्ये राज्यामध्ये सगळ्यात दोन चळवळी मुख्यत्वे करून पश्चिम महाराष्ट्रात रुजल्या, एक ऊस कारखाने आणि दुसरे डेअरी. जवळपास नऊ ते दहा जिल्ह्यामध्ये ही चळवळ प्रचंड ह्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातले किंवा एक खालचे सुद्धा काही शेतकरी तिथे पहा तुम्ही, आपल्या लागत असलेला अहिल्यानगर सारखा जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याकडे दूध देणारी जनावरं त्यांनी ठेवलेली आहेत. दैनंदिन पैसा देणारे हे क्षेत्र आहे. त्याच्यामुळं असा प्रकारचा जोडधंदा आणि not necessary प्रत्येकानं दुग्धोत्पादनच करायला पाहिजे असंही काही नाही. रेशीम उत्पादनाचा एक चांगला अव्हेन्यू आपल्या शेतकऱ्यांकडे उपलब्ध आहे. तुम्हाला पोल्ट्री फार्म सुद्धा टाकता येतील. अनेक गोष्टी आहेत. सध्या मार्केट एवढ्या प्रचंड प्रमाणात विस्तारलेलं आहे आणि मार्केटच्या गरजा खूप आहेत. फक्त आपल्याला मार्केट काय डिमांड करतं त्यानुसार आपल्याला आपला उद्योग निवडावा लागेल. नक्कीच त्याच्यामध्ये यशस्वीता येऊ शकते.
सर, आता खूप चर्चा आहे शेतकऱ्यांच्या या म्हणजे उत्पादन वाढीसाठी किंवा पीक पद्धतीबद्दल. आता तुम्ही पूर्ण संभाजीनगरमधल्या पीक पद्धतीबद्दल चर्चा केली, तर कोणतं पीक पद्धती आपल्या ह्या हवामानासाठी किंवा जमिनीसाठी सुटेबल आहे आणि ज्यांना चांगला हमीभाव भेटू शकेल? जसं मागच्या वेळेस चर्चा झाली की तुरीला हमीभाव आहे, लोकांनी तुरी लावल्या आणि हमीभाव पडला, त्यामुळे नुकसान झालं. सोयाबीनला भाव, एक वर्ष सोयाबीन कमी येतं, सोयाबीनला भाव येतो. अशा या द्विधा मनस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीचं पीक घेतलं पाहिजे?
नाही, माझं तर एवढंच सांगेल मी तुम्हाला की शासनानं सगळ्या हा जे खरीपातली पिकं आहेत, रब्बीतले पिकं आहेत, त्याचे हमी भाव ठरवून दिलेले असतात एक भाग, आणि ते उत्पादन खर्चावर आधारित असे हमी भाव असतात. त्याच्यामुळं जी काही पीक पद्धती आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मला आपल्या जिल्ह्यापुरती गरज म्हणजे सांगायची इच्छा आहे की आपण दोनच पिकावर आतापर्यंत अवलंबून होतो. त्याच्यापेक्षा जी आता आपल्या पीक पद्धतीमधून नामशेष झालेली पिकं आहेत, जसं डाळवर्गीय पिकं आहेत, मूग आहे, उडीद आहे, तूर आहे, खरीप आपलं रबी हंगामामध्ये आपल्याकडं गोदापट्टीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर रबी ज्वारीचं उत्पादन घेतलं जायचं. कापूस आल्यापासून ही सगळी पिकं पीक पद्धतीतून बाद झालेली आहेत. इवन तेलवर्गीय पिकं आहेत, भुईमुगाचं क्षेत्र आपल्याकडे वैजापूरमध्ये चांगलं आहे, गंगापूरमध्ये चांगलं आहे, खुलताबादमध्ये चांगलं आहे. या पिकांचं क्षेत्र सुद्धा आपल्याला वाढवायची गरज आहे. याच्याबरोबरच जे ठोस उत्पादन देणारे पीक आहेत, मग फलोत्पादन पिकं असतील, भाजीपाला उत्पादन असेल, फुलांचं उत्पादन असेल, मसाला पिकं, आपल्याकडे अद्रकाचं क्षेत्र सुद्धा फार उल्लेखनीय आहे आणि चांगली उत्पादकता आणि बाजारभावातून मिळालेलं उत्पन्न हे जरी पाहिलं तरी खूप चांगलं येतं. अशा पद्धतीनं बहुविध पीक पद्धतीचा अवलंब यापुढे करणं अत्यंत अगत्याचं आहे, एवढंच मी या प्रसंगी सांगेन.
जाता जाता तरुणांना, तरुण शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
सुदैवानं खूप चांगली परिस्थिती आहे. काय म्हणू आपण त्याला, सुदैवानं म्हणा किंवा दुर्दैवानं म्हणा, ग्रामीण भागातले जे शिक्षित युवक आहेत, बारावी ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट झालेले मुलं, त्यांच्या दुर्दैवानं आज शासकीय किंवा खाजगी नोकऱ्यांची संधी अत्यंत लिमिटेड झालेल्या आहेत, कमी झालेल्या आहेत. पण आपल्या जिल्ह्यामध्ये एक चांगलं चित्र असं आहे की ही जी शिकलेली मुलं आहेत ती आता कुठंतरी नाईलाजानं का व्हायना पण शेतीकडे वळू लागलेली आहेत आणि त्यांना पारंपरिक शेती करण्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही. जी त्यांच्या वाडवडिलांनी केली तशी शेती करण्यामध्ये त्यांचा बिलकुल इंटरेस्ट नाही. अशा लोकांनी मग शेतीचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्यासाठी काही बाबी आहेत. शेतीमध्ये अन्न प्रक्रिया ही एक मोठी बाब आहे. अशा प्रक्रिया उद्योगामध्ये जर तरुण शेतकरी उतरले एफ पी ओच्या माध्यमातून, वैयक्तिक माध्यमातून किंवा छोटे छोटे शेतकऱ्यांचे गट करून ही एक चांगली एंटरप्राइज आपल्याकडे डेव्ह डेव्हलप होऊ शकते. तुम्हाला सांगायला मला आनंद आनंद होईल की आपल्या जिल्ह्यामध्ये जो मी पहिल्यांदा उल्लेख केला, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग हा केंद्राचा कार्यक्रम आहे. पस्तीस टक्के सबसिडी प्रोजेक्ट कॉस्टची दिली जाते. आपण सातत्यानं मागच्या चार वर्षापासून संपूर्ण देशात आपला जिल्हा एक नंबरवर आहे. म्हणजे जवळपास एकवीसशे वेगवेगळे अन्न प्रक्रिया उद्योग आपल्याकडे या स्कीमच्या माध्यमातून सुरू झालेले आहेत आणि खूप चांगली विन विन सिच्युएशन आहे. ते सुद्धा आनंदी आहेत, त्यांना त्याच्यातून चांगलं अर्थार्जन होतंय. असे अनेक प्रक्रिया उद्योग आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू व्हायला स्कोप आहे आणि त्याचा फायदा आपल्या तरुण पिढीनं घेतला पाहिजे, एवढंच मी सगळ्या तरुण पिढीला आवाहन करेन.
निश्चितच खरंच खूप मार्मिक आणि थोडक्यातच सरांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलंय. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचा जे काही समस्या होत्या त्या प्रत्येक प्रश्नावर आपण सरांकडनं मार्गदर्शन घेतलं. शेतकऱ्यांनी, तरुणांनी काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने जोडधंदा केला पाहिजे आणि काय पीक पद्धती घेतल्या पाहिजे याविषयी सरांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. धन्यवाद सर.
धन्यवाद. धन्यवाद.